आज चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास निलजवरून उमरेडकडे जाणारी एक भरधाव कार अचानक नियंत्रण सुटल्याने मरू नदीत कोसळली. या कारमध्ये नेमके किती प्रवासी होते याची अद्याप माहिती मिळाली नाही. प्राथमिक माहितीनुसार ही कार उमरेड येथील एका ढाबा चालकाचे असल्याचं सांगितलं जात आहे. घटनेनंतर परिसरात मोठी गर्दी झाली असून स्थानिक नागरिकांसह पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आहे. सध्या बचाव कार्य सुरू असून कार बाहेर काढण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहे. घटनेतील जीवितहानीबाबत अद्याप स्पष्ट माहिती मिळालेली नसून पोलिसांकडून अधिकृत तपशिलाची प्रतीक्षा आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. वारंवार होणाऱ्या अपघातामुळे या रस्त्यावरील सुरक्षेचे प्रश्न पुन्हा ऐरणीवर आले असून स्थानिक नागरिकांनी वाहतुकीसाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.